शेतकरी बांधवांनो, दिनांक ३ ते ७ सप्टेंबर दरम्यान हवामानाचा अंदाज लक्षात घेता विविध कीड व रोग नियंत्रणाच्या उपाययोजना संदर्भात क्रॉपसॅप अंतर्गत सल्ला देण्यात येतो की तूर पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास ५% निंबोळी अर्क किंवा डायमेथोएट ३०% प्रवाही १५ मिली प्रति १० लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तूर पिकात शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या प्रादुर्भावाचा आगाऊ अंदाज समजण्यासाठी हेक्टरी ५ कामगंध सापळे ५० मीटर अंतरावर शेतात उभारावेत. सोयाबीन पिकात स्पोडोप्टेरा अळीचा उपद्रवाचा आगाऊ अंदाज घेऊन नुकसान टाळण्यासाठी हेक्टरी ५ स्पोडोल्यूरचा वापर करण्यात आलेले फेरोमेन सापळे नियंत्रणासाठी वापरावेत. मका पिकावर अमेरिकन लष्करी अळीच्या १०% पेक्षा जास्त प्रादुर्भाव दिसून आल्यास नियंत्रणासाठी क्लोरंट्रानिलिप्रोल १८.५ SC ०.४ milli प्रति लिटर पाणी किंवा पिनोटोरम ११.७% SC ०.५ milli प्रति लिटर किंवा इमामेक्टिन बेन्झोइट ५% SG ०.४ ग्राम प्रति लिटर पाणी वापरून फवारणी करावी. भुईमुग पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी फ्लुबेंडामॉइड ३.५% अधिक हेक्झाकॉन्झोल ५% WG २५ ग्राम प्रति १० लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. भात पिकावर काही ठिकाणी तपकिरी तुडतुडे आणि हिरवे तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास फिप्रोनिल ५ SC २० milli प्रति १० लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. अळ्या खाणाऱ्या शिकारी पक्ष्यांना थांबण्यासाठी आपल्या सोयाबीनच्या शेतात विविध ठिकाणी टी आकाराचे पक्षी थांबे उभारावेत.